गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे गुढी पाडवा आणि इथे आमची चाललेली आहे तयारी. तर या ठिकाणी माझ्या तुम्हाला तर माहितीच आहे, ॲक्सिडेंटमुळे एक हात वर्क करू शकत नाही, त्यामुळे मी इथं एका हातानेच आपली रांगोळी काढून घेत आहे. तर जशी जमली तशी मी या ठिकाणी रांगोळी काढली. आणि रांगोळी काढत असताना तिकडं आईंची एकच घाई होती की साडी कोणती घालायची, कारण माझे जे ब्ला साडीचे जे ब्लाऊज होते तर मला एका हातामध्ये ते जाणार नव्हते, त्यामुळं मला थोडा मोठ्या साईजचा ब्लाऊज हवा होता साडीवरती घालण्यासाठी. तर या ठिकाणी या त्यांची साडी माझ्यासाठी एक सिलेक्ट करत होते, तर कोणती करतायत ते पाहूयाच आपण पुढे. आणि या ठिकाणी माझी अशा प्रकारे रांगोळी कंप्लीट झालेली आहे इथे काढून. तर रांगोळी काढत असताना सगळेजण बघायला आले होते, जसं की माझे मिस्टर, माझी सासूबाई. तर म्हणजे त्यांना वाटत होतं की मला जमणार नाही, पण मला ते खूप सुंदर पद्धतीने जमली आणि छोटीशीच काढली होती मी रांगोळी यावेळी. तर तर अशा प्रकारे रांगोळी काढून झाल्यानंतर मी घेतलं आवरायला. तर आवरायला घेत असताना एक मिस्टेक झाली की मी कन्सिलर यूज केलं, कारण मला पूर्ण बेस नव्हता करायचा. नंतर लक्षात आलं की अरे देवा, मी तर इथं मॉइश्चरायझर लावलंच नव्हतं. मग शेवटी काय, मी पुन्हा एकदा माझं जे मी कन्सिलर यूज केलं होतं की नाही, तर मी ते धुवून टाकलं आणि पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावून मेकअप करायला सुरुवात केली. तर नंतर म्हणजे जसं की मी जेव्हा मेकअप करत होते तेव्हा इकडे देवपूजा चालू होती. देवपूजा कम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता देवघर आमचं छोटंसंच आहे, पण अगदीच म्हणजे सुरेख दिसत होतो. देवपूजा इतकी केल्यानंतर घर इतकं प्रसन्न वाटत होतं की बास, विचारायलाच नको. या ठिकाणी आपली पूजेची थाळी पण तयार झाली होती, जसं की हळदी, कुंकू, नारळ आणि कडुनिंबाची पानं. या ठिकाणी गुढी उभारण्यासाठी लागणारी साडी आणि हे सगळं तयार झाल्यानंतर इथं माझे मिस्टर सांगत होते की आज आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं, पण बरं झालं की आम्ही आधीच कॉल करून विचारलं की हॉस्पिटल म्हणजे ओ पी डी चालू आहे की नाही. तर ओ पी डी बंद होती, हेच यांचं कन्व्हर्सेशन चालू होतं या ठिकाणी. तर मी इथं माझी कसरत पाहू शकता तुम्ही. मला लायनर लावायचं होतं, लायनर येत नव्हतं, तर कोण पकडणार, मग त्यामुळे मी इथं पायामध्ये थोडंसं पकडून मी लायनर, काजळ लायनर यूज केलं. नंतर मग जमत नव्हतं म्हणून मी यांना बोलवलं थोडंसं पकडावं लायनर, मग त्यांनी पकडलं आणि मी अशा रीतीने मी एका हाताचा सपोर्टनी मी लायनर लावून घेतलं. लायनरला लायनर लावल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, अगदी अगदी म्हणजे फेसला एक सुरेख लूक येतो. त्यामुळे लायनरशिवाय मेकअप तर अधुराच आहे. भले फाउंडेशन नको यूज करायला, पण लायनर तर मला पाहिजेच. पहा या ठिकाणी खूप सुंदर दिसत होता. आता साडी घालण्याची वेळ आली, पण नंतर मला काय झालं की मला बऱ्याच साड्या म्हणजे सिलेक्ट करताना मी थोडी कन्फ्यूज झाले, म्हणून अगदीच खूप जुना पुराणा एक ब्लाऊज होता, त्याचा एका हात मी म्हणजे जो लेफ्ट हँडला माझ्या इंजुरी झाली आहे त्या ठिकाणी मग मी तो उसवून मी तोच घातला आणि जी न्यू साडी होती मी तीच घातली, कारण मला नवीनच साडी घालायची होती आज पाडवा असल्यामुळं. तर मग घातली. घालताना पण ह्यांनी मला खरंच खूप म मदत केली आणि thank you for हिम. आणि म्हणजे खरंच खूप आवडलं मला, त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने मला साडी ड्रेप केली. हां, गाईड तर मी केलंच, पण साडी मात्र त्यांनीच मला नेसवली आणि छान नेसवली.
त्यांना सांगत होते की कुठं काय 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 हे करायचं आहे आणि कसं कसं ड्रेप करायचं आहे. तर अशा अशा प्रकारे त्यांनी मग साडी ड्रेपिंग केली. बाप्पा किती क्यूट दिसतंय मी. Thank you so much. Nose ring कोणची घालू? मोत्याची.
हम्म, बघू. हम्म.
हा घातलं. तर या ठिकाणी म्हणजे आम्ही जे टेरेसवरती अकॅडमीसाठी जे वर्क केलं होतं, म्हणजे जसं की आम्ही इथं कार्पेट टाकलं, भिंती वगैरे बांधून घेतल्या होत्या, तर त्या ठिकाणीच आम्ही गुढी उभारणार होतो. त्यामुळे आम्ही वरती आलो आणि इथे पाहू शकता इथं पण रांगोळी काढली आणि सगळं काही जसं की पूजेची आम्ही पूर्ण तयारी केली, पाट गुढी वगैरे उभारण्याची पूर्ण तयारी झाली होती. इथं आई पण आलेल्या आणि सगळेजण खूप सुंदर सुंदर रेडी झाले होते आणि खूप छान असं म्हणजे एक मोमेंट असतो ना की नाही आपल्याला एकदम फ्रेशनेस तसं फील होत होतं. माझी ही माझा हा पहिलाच गुढी पाडवा, त्यामुळं मी तर एक्साइट होतेच की कसं करतात नेमकं, मला काही माहीत नव्हतं. तर पाहूया.
इथं बांधतो नाही का? याच्यावर ठेवून बांधू ना सर का इथं नाही जायचं.
नाही जाणार तू.
हवेने.
अजून एक दोरी लावू ना आपण.
हा, अजूनच मग ती सोडू का?
कोणची वरची का?
हा, अभिषेक सोडू का मग?
आपण त्या दिवशी आणलं होतं ना.
तर कोण कोण काय काय करणार आहे? मी पनीरची भाजी, तू?
मी पुऱ्या.
तू
मी बस.
बसणार.
रंगाकडे रंग पांढरे दिसत छान दिसताय हो तुम्ही आज. तुम्हाला पण लावा ना टिक्का कुंकाचा, एक कुंकाचा टिक्का लावा ना, छान दिसतंय.
लाव रे.
होय होय हवा महाराजा इकडं बघा, स्माईल. आम्ही तर स्माईल कधी कधी
नाही नाही काय गोळ दे धर.
नाही, ते पण खायचं.
काय येडे का आम्ही?
एक नाही नाही नाही.
आम्ही येडे. ए नाही नाही नाही,
नको नको, आजचा दिवस.
अगं
एक, अरे एक,
हम्म.
अगं कडू एक पण खायला कडू.
अरे एक पान.
नको तू खा आणि दोन पानं खा.
खाली आम्ही बघ.
चांगलं लागतं का?
नको नको, नंतर खाते थोड्या वेळाने.
आज खायला लागतं.
का का कसं झालं जेवण?
थांबा सांगते ना, टेस्ट करून दे.
काय काय? पनीरची भाजी, पनीर,
या ठिकाणी आपण टेस्ट करतोय पनीर, वटाणा पनीर आहे, आम्रखंड आहे, पुरी, पापड.
मटर पनीर.
खरंच एक नंबर झालाय.
बस मग काय नाही.
काय आणलं फरसन?